केली. एक एक अभिकर्ता माझ्यासोबत जुळत गेला. प्रत्येकानं आपापल्या परिचय सांगितला की कसं मी त्याच्यासोबत अप्रोच झालो. नवीन नवीन अनुभव यायला लागले. एक एक व्यक्ती जोडताना कधी आपली आज 50-100ची टीम झाली कळलं नाही. मग कसा तरी व्यवसाय चालू केला. असं वाटायचं कधी कधी की आपण या व्यवसायात नाही आलो, हा व्यवसाय आहे, नोकरी नाही आहे. आपण लोकांजवळून त्यांना एजन्सी देऊन त्यांना बिझनेस करायला राहिलो. आपलं तर स्वप्न होतं की काहीतरी आपल्याला उपजिल्हाधिकारी व्हायचं आहे, तहसीलदार व्हायचं आहे. पण मित्रांनो, जसं जसं याच्यामध्ये रस घ्यायला लागलो आणि जेव्हा असं कळायला लागलं की आपण आपल्या अभिकर्त्याचाच नाही, त्याच्या परिवाराचं सुद्धा आपण कल्याण याच्यातनी करू शकतो, या माध्यमातून त्याला एक रोजगार देऊ शकतो, हे जेव्हा कळायला लागलं तेव्हा या नोकरीचं, या पदाचं महत्व सुद्धा कळायला लागलं. आज खरोखर अभिमानानं सांगतो की तहसीलदार जरी झालो असतो तरी एवढा मान सन्मान नसता मिळाला जेवढा आज मला इथं आपल्या परिवारात मिळत आहे. आणि आज आपल्यापेक्षा वयस्कर व्यक्ती आपल्याला सन्मान देत आहे, आपल्या पाया पडत आहे. खरोखर मित्रांनो सांगतो, एवढं मान सन्मान मला तहसीलदार का कलेक्टर झाल्यावरही नसता मिळाला आणि तो कायम फक्त त्या नोकरीपर्यंत असता. आज हा सन्मान जो आहे मला मिळालेला, हा कायम माझ्या चिरकाल राहणार आहे. मी जोपर्यंत राहणार आहे, मी जोपर्यंत जिवंत राहणार आहे तोपर्यंत हा सन्मान माझ्या अभिकर्त्याच्या मनात, माझ्या परिवाराच्या मनात कायम राहणार आहे. एक आता याच्यातनी एक सांगायचा उद्देश एक हे आहे की असं काम करता करता कसं तरी काम चालू होतं. प्रत्येकाच्या जीवनात एक गुरु असते, कोणतरी गुरु येते, संधी येतात. तसंच आता आपल्या अभिकर्त्यांना सांगितलं, प्रत्येकाचं आज आपल्या व्यवसायातली ज्या ज्या व्यक्तीनं वाहने साहेबासोबत काम केलं किंवा वाहने साहेबाच्या संपर्कात आले तर त्याचं नाव काढल्याशिवाय याच्यातनी समोर जाणं शक्यच नाही आहे. जसं तुमच्या जीवनात सुद्धा त्यांना एक वळण आणलं, तसं माझ्या जीवनात सुद्धा आणलं. मी काम करायचो, पण जेव्हा मला वाहने साहेबासारखा व्यक्ती आपल्या संपर्कात आला तेव्हा वाहने साहेब म्हणजे तुम्ही नुसता जुजबी काम नका करू म्हणे, तुम्हाला खूप चांगलं काम भेटलं म्हणे. मी 2 वेळा 3 वेळा इंटरव्ह्यू दिले म्हणे डेव्हलपमेंट ऑफिसरचे, माझे डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून सिलेक्शन नाही झालं. तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला विकास अधिकाऱ्याची पोस्ट मिळाली. तुम्ही लोकांच्या जीवनातनी बदल घडवून आणू शकता. तुम्ही फक्त काम याला काम म्हणून, एक नोकरी म्हणून नका करू. हे जेव्हा मला त्यांना सांगितलं तेव्हा तुम्ही म्हणे याच्या जीवनातनी आर्थिक, सामाजिक आणि सर्वांगीण विकास तुम्ही याच्यात घडवू शकता आणि तुम्हाला खूप चांगलं एक पद मिळालेलं आहे, तुम्ही त्या पदाचा वापर करा, त्याच्या जीवनातनी आर्थिक सुद्धा विकास घडवून आणा. त्यावेळेस जेव्हा मला त्यांना सांगितलं त्यावेळेस मी याच्याकडे लक्ष द्यायला लागलो. जसं श्यामने सांगितलं ना की साहेबांनी या 5-7 वर्षातच आमच्याकडे, आमच्या टीमकडे, परिवाराकडे किंवा LICच्या याच्यातनी आमच्या जीवनातनी म्हणजे बदल घडवून आणला. या 5-7 वर्षात आमच्याकडे त्याचं खूप लक्ष आहे. ते कोणाची नाही, ते वाहने साहेबाची किमया आहे. आणि मग ते त्यांना जसा मार्ग सांगितला तसा माझ्या डोक्यात कल्पना यायला लागल्या. हळूहळू स्पर्धा ठेवायला लागलो मी आपल्या टीमसाठी. आपल्या टीमसाठी मी लक्ष द्यायला लागलो की आपला प्रत्येक अभिकर्ता याच्यामध्ये कसा याच्यातनी जीवनातनी बदल घडल. आता असे बरेच उदाहरणं सांगता येईल, पण स्पेशली आता काही जे आठवतात मी ते तुम्हाला सांगू शकतो. नारायण काटकर, जो व्यक्ती सायकल चालवायला घाबरायचा, तो व्यक्ती म्हणे मी साहेब म्हटलं तुम्ही गाडी घ्या. नाही म्हणे गाडी आपण चालू शकत नाही म्हणे साहेब. म्हटलं गाडी घ्या, मी म्हटलं तुम्हाला गाडी शिकवतो, गाडी शिकवतो म्हटलं तुम्हाला, तुम्ही गाडी घ्या. पैसे नाही म्हणे साहेब. म्हटलं मी तुम्हाला आर्थिक मदत करतो, तुम्ही लोनवर गाडी नका घेऊ, तुम्ही म्हटलं गाडी स्वतः घ्या, तुम्हाला स्वतः शिकवतो. आज त्या व्यक्तीचं म्हणणं असं आहे की आज त्या गाडीमुळे माझ्या जीवनात एवढा आमूलाग्र बदल झाला की आज तो व्यक्ती जो साधारणतः फक्त एजन्सीचं टार्गेट करायचा तो व्यक्ती आज DM club member झालेला आहे आणि आज शतकवीरचे स्वप्न पाहू राहिला. हे माझ्यासाठी महत्वाची गोष्ट आहे, माझ्या आपल्या निर्माण परिवारासाठी महत्वाची गोष्ट आहे. आता असे खूप सारे उदाहरणं मला देता येईल की ज्याच्या जीवनातनी बदल घडला. राहिली गोष्ट आता अभय जे आहेत, असे काही अभिकर्ता आहे, मला खूप आनंद होते त्या गोष्टीचा की असे काही अभिकर्ता की जे मी यावर डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून एजन्सी करू राहिले. खरोखर मला आनंद आहे त्या गोष्टीचा. पण माझ्या जीवनातनी मला असं वाटतं की त्या व्यक्तीला अजून LICनी चांगलं काम करून 4 पैसे जर मिळाले तर मला अधिक आनंद होईल. त्यामुळे अभयला माझं स्पेशली सांगणं आहे की फक्त माझ्यासाठीच काम नका करू, माझ्यासाठी काम करता करता स्वतःसाठी काम करा. कारण की कसं आहे, जो स्वार्थ साधू शकते तोच परमार्थ करू शकते असं माझं म्हणणं आहे. ज्याला स्वार्थ समजत नसेल तो परमार्थ काय करणार आहे. आणि अभयने सुद्धा सांगितलं की एकाच वर्षी 100 पॉलिशा करू नका, तसं नसते. आपला जो जीवनाचा आलेख आहे किंवा आपल्या कामाचा आलेख आहे तो नेहमी वाढता असला पाहिजे. म्हणजे हळू नाही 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 राहिली गोष्ट, व्यवसाय आपण थांबून नाही ठेवू शकत.
तसं नाही तुम्ही तुम्ही राखून ठेवता का
आज जर एखाद्या व्यक्तीला जर 10 लोक पॉलिशा काढतो म्हणत असेल तर तो म्हणून असं नाही म्हणू शकत की यावर्षी जो माझा कोटा झाला तुम्ही पुढच्या वर्षी भेटा.
हे तर मान्य करता ना? हा, याच्यावर तुम्ही मार्गदर्शन हे करू शकता की यावर्षी 50 झाले तर पुढच्या वर्षी 100 करण्यासाठी तुम्हाला काय प्लॅनिंग करावं लागेल. तर तुम्हाला जे तुमचे ऑलरेडी कस्टमर आहेत 50 जण, त्याच्याजवळून तुम्ही 5-5 लोकांची यादी तयार घ्या. आपला एजंट कोण संपते माहिती आहे का? त्याच्यामुळे नाही समजत की पहिल्या वर्षी 100 करते आणि दुसऱ्या वर्षी तो LICच्या बाहेर जाते. तो प्लॅनिंग नाही करत, सातत्य नाही ठेवत, तो हा विचार नाही करत.
सातत्य टिकत
काय होते, एजन्सी घेतो आपण, एजन्सी घेतल्यानंतर आपण काय करतो की आपले नातलग परिचयातले बस एवढ्या लोकांच्या पॉलिशा काढतो, 1-2 वर्ष ते पुरतात, 3 वर्ष पुरतात, चौथ्या वर्षी आपण मग नवीन एजंटले मार्गदर्शन करतो, अबे पहिले आम्ही बी करत जाओ, आता काही नाही पडलं येत नाही. हा, तुम्ही पहिले करत जा, पण तुम्ही त्याचं प्लॅनिंग नाही केलं, तुम्ही नवीन नवीन ग्राहक शोधले नाही, मग त्याचा ग्राहक संख्या संपून जाते आणि मग त्याला समजत नाही जाय तो कहा जाय.
माझ्यासोबतचे खूप जण तसेच बाजूला येतात म्हणून सांगितलं.
हा, म्हणजे प्रॉब्लेम काय होते की बा त्याला आता.